कागदास्त गर्वाच घर खाली, सत्वाची ती येडूसरी, सर्व काही तिच्या हवाली. तुझी बंगला गाडी सोनं संग विचारत का कोण, नाही याची किंमत येडू चरणी गेल्यावर, नाही याची किंमत येडू चरणी गेल्यावर. माती मोल करीन येडू मनात आल्यावर, सार माती मोल करीन मनात आल्यावर. काही नाही कामाचा तू करू नको गर्व, काही नाही कामाचा तू करू नको गर्व. कुडीतून आत्मा गेल्यावर इथंच राहीन सर्व, कुडीतून आत्मा गेल्यावर इथंच राहीन सर्व. स्वार्थ पाहू नको अति, होईल देहाची या माती. स्वार्थ पाहू नको अति, होईल देहाची या माती. मिळेल मोक्ष एड तुझ्या चरणी गेल्यावर, मिळेल मोक्ष एड तुझ्या चरणी गेल्यावर. माती मोल करीन येडू मनात आल्यावर, सार माती मोल करीन येडू मनात आल्यावर. सत्वाची ती येडू तिला चव अंगी डोळ, सत्वाची ती येडू तिला चव अंगी डोळ. जातीची सेवा कर घरचंही पातळ, जातीची सेवा कर घरचंही पातळ. याचा अर्थ जाणून घ्यावे गाण झाल्यावर, माती मोल करीन येडू मनात आल्यावर, माती मोल करीन येडू मनात आल्यावर. सार माती मोल करीन येडू मनात आल्यावर. तुझं बंगला गाडी सोनं संग विचारतय का कोण, तुझी बंगला गाडी सोनं संग विचारतय का कोण. नाही याची किंमत येडू चरणी गेल्यावर, नाही याची किंमत येडू चरणी गेल्यावर. माती मोल करीन येडू मनात आल्यावर, सार माती मोल करीन मनात आल्यावर.